नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा एप्रिल. सध्या राज्यात तुरीची मोठी आवक होत असून क्विंटल मागे मिळणारा भाव हा बारा हजारांपेक्षा वरती गेला. तर जाणून घेऊया आजचे ताजे तुरीचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती उदगीर, आवका चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर अकरा हजार पाचशे, कमाल दर बारा हजार चारशे व सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती कारंजा, आवका एक हजार क्विंटलची, किमान दर नऊ हजार चारशे, कमाल दर अकरा हजार सातशे पाच व सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती मुरुम, आवका साठ क्विंटलची, किमान दर अकरा हजार एकशे ऐंशी, कमाल दर अकरा हजार सहाशे चौदा व सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे सत्त्याण्णव. पुढील बाजार समिती amravati, आवका तीन हजार चारशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर अकरा हजार, कमाल दर अकरा हजार पाचशे त्रेपन्न व सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे शहात्तर. पुढील बाजार समिती धुळे, आवका चौदा क्विंटलची, किमान दर नऊ हजार पन्नास, कमाल दर दहा हजार चारशे पाच आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे. पुढील बाजार समिती नागपूर, आवका एक हजार नऊशे सतरा क्विंटलची, किमान दर नऊ हजार पाचशे, कमाल दर अकरा हजार सातशे व सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवका वीस क्विंटलची, किमान दर आठ हजार आठशे, कमाल दर दहा हजार चारशे व सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवका पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर दहा हजार सातशे, कमाल दर अकरा हजार तीनशे व सर्वसाधारण दर अकरा हजार. पुढील बाजार समिती दिग्रस, आवका पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर नऊ हजार सातशे, कमाल दर अकरा हजार पाचशे पंचवीस व सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती परतूर, आवका एकोणतीस क्विंटलची, किमान दर नऊ हजार दहा, कमाल दर अकरा हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार. पुढील बाजार समिती औराद शहाजानी, आवका सत्तावीस क्विंटलची, किमान दर अकरा हजार चारशे नव्वद, कमाल दर अकरा हजार सहाशे व सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पंचेचाळीस. तर शेतकरी मित्रांनो, असे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.